आणि सेक्रेटरी या पदावर कार्यरत असणारे संजय भाऊ पोपटलाल बोरा यांचं वयाच्या छप्पन्नाव्या वर्षी दुःखद निधन झालेलं आहे. आज सकाळी वायसीएम हॉस्पिटलमध्ये त्यांचं साडेआठ वाजता दुःखद निधन झालेलं आहे. त्यांच्या पश्चात त्यांची पत्नी, तीन मुली, एक मुलगा, भाऊ, नातलंग मित्रपरिवार मोठ्या प्रमाणामध्ये आजच्या या प्रसंगाला एकत्र आलेले होते. आपण हे लाईव्ह दृश्यामध्ये आपण पाहतात की शेवटचा त्यांचा अंत्यविधीच्या कार्यक्रमामध्ये धार्मिक रीतिरिवाजाप्रमाणे हा विधी या ठिकाणी संपन्न होत असताना आणि शेवटचं दर्शन पुन्हा आता मला मिळणार नाहीत अशा बोरांच्या तीन मुली, मुलगा छोटा आणि पत्नी यांना सर्वांनाच आज सोडून ते अनंतामध्ये विलीन होत आहेत. हा शेवटचा क्षण भोसरी आळंदी रोड त्यांच्या राहत्या घरी सोसायटी या ठिकाणी हा शेवटचा हा कार्यक्रम होत असताना राहत्या घरापासून निघालेले आहे. अंत्ययात्रेला सुरुवात झालेली आहे. आपण पाहतात की दिवंगत संजय भाऊ बोरा यांच्या बंधूने मार्गक्रम स्मशानभूमीकडे आपण शेवटचा हा अंत्ययात्रेचा कार्यक्रम आपण पाहतात. त्यांच्या सोसायटीमधून मेन रोड इथे निघताना पुन्हा या सोसायटीमध्ये आणि या परिसरामध्ये पुन्हा दिसणार नाहीत असे व्यक्तिमत्व असणारे संजय बोरा आज तुम्हा आम्हाला सर्वांना सोडून गेलेले आहेत. त्यांचा शेवटचा हा अंत्ययात्रेचा कार्यक्रम आपण पाहतात की स्मशानभूमी लांब असल्यामुळं त्यांच्या राहत्या घरापासून आळंदी भोसरी रोड इथून भोसरीमधील स्मशानभूमी त्या ठिकाणी अंत्ययात्रा निघणार आहे. त्यांचं कुटुंब या गाडीमध्ये बसलेलं आहे आणि अतिशय दुःख अंतकरणाने हा भावनिक असा भावूक झालेला प्रसंग आपण पाहिलेला आहे. ही स्मशानभूमी भोसरीचे गावठाण येथील तुम्ही पाहिलेले आहे. इथे अंत्ययात्रा आलेली आहे आणि इथून आता शेवटचा हा क्षण आपण पाहतात की खरोखर कधी कोणाला न दुखावणारे शांत स्वभावाचे आणि प्रत्येकांना त्यांचा स्वभाव आवडणारा असा व्यक्तिमत्व म्हणजे संजय बोरा. हा शेवटचा आपण पाहतात की त्यांचा अंत्ययात्रेचा शेवटचा हा भाग स्मशानभूमीमध्ये घेऊन जात असताना हा पाहिलेला आहे आपण. त्यांचे सर्व घरातील मोठ्या प्रमाणामध्ये नातलग आहेत. सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक, राजकीय क्षेत्रातील मान्यवर मोठ्या प्रमाणामध्ये एकत्र आलेले आहेत आणि ज्या अंत्ययात्रेच्या माध्यमातून शेवटचा अंत्यविधीचा कार्यक्रमाची शेवटची पूजा आणि त्यांना अग्नी देण्यासाठी त्यांचे बंधू दोन नंबरचे, त्यांची पत्नी आणि तीन मुली, त्यांचे सव सर्व घरातील पुतणे, नातलंग सर्वच एकत्र शेवटचा अग्नी देत असताना फेरे मारताना आपण पाहता त्या Bahujan Hitay Live चॅनलच्या माध्यमातून हा क्षण पुन्हा मिळणार नाही. शेवटचा अग्नी दिलेला आहे. स्वतः मुलगीही जी ॲडव्होकेट म्हणून काम करते, कार्यरत आहे. अतिशय मध्यम आणि उच्च शिक्षित असं हे घराणं, बोरा कुटुंब यांना शेवटचा अग्नी या परिवाराने देत असताना हा आपण क्षण पाहतात की नक्कीच प्रत्येकजण भावनिक झालेला असेल, भावूक झालेला असेल असा हा क्षण शेवटचा आपण पाहतात. संजय भाऊ पोपटलाल बोरा यांचा शेवटचा हा क्षण पुणे जिल्ह्यातील वास्तव्य असणारं कोणताही व्यक्ती आला, तो गरीब असो श्रीमंत असो, सर्वांशी हसत खेळत राहणारं व्यक्तिमत्व म्हणजेच बोरा. त्यांना पिंपरी चिंचवड पत्रकार संघ तसंच पिंपरी चिंचवड शहर डिजिटल मीडिया यांच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली, आदरांजली व्यक्त करताना आपण श्रद्धांजलीचा कार्यक्रम आपण शेवटचा पाहणार आहोत. पाहत राहा Bahujan Hitay live channel.
ज्यानं अख्खं पिंपरी Chinchwad शहर जिंकलं होतं, आपल्या पत्रकारितेच्या माध्यमातून सगळ्यांजवळ जे व्यक्तिमत्व पोचलं होतं, कधी असं वाटलं नाही की संजू भाऊ हा जैन आहे.
म्हणजे संजू भाऊचं व्यक्तिमत्व म्हणजे प्रत्येक घरात जाणार, प्रत्येकाकडे जाणार आणि संजू भाऊला कधी त्याच्या आयुष्यात कुणी रागवलेलं कधी पाहिलेलं नसल, कधीच नाही, कोणावरही कधी गरम होताना कुणी संजू भाऊला पाहिलं नसल, असं संजू भाऊचं व्यक्तिमत्व. संजू भाऊच्या विषयात बोलायचं म्हटलं तर ही व्यक्ती अशी होती, संजू भाऊला जर आपण सांगितलं, मी जर माझ्या विशेषतः भोसरी जैन स्थानका संदर्भातलं जर एखादं सांगितलं तर संजू भाऊ अशा असे गुरु भगवंत असं असं आणि ही बातमी आपल्याला अशा अशा पेपरला असं असं लावायचंय, ती कितीही मोठी बातमी असो कदाचित त्यासाठी मोठमोठे पेपर सकाळ, लोकमत सारखे हे जे पत्र हे आहेत त्या ठिकाणी अशा बातम्या लावण्यासाठी पैसे लागतात, मोठे पैसे लागतात, परंतु यांनी नेहमी अशी सामाजिक कोणत्याही समाजाचं असं ज्यावेळेस सामाजिक कार्य असतं त्यावेळेस संजू भाऊनी ती बातमी अशा पद्धतीने करायची का त्यासाठी एक रुपयाही खर्च कधी कोणत्याही समाजाला त्यांनी येऊन दिला नाही आणि त्या प्रकारची बातमी तयार करून त्या पेपरला लावायची आणि तो सामाजिक का उपक्रम त्या पेपरपर्यंत पोहोचवण्याचं काम संजू भाऊनी नेहमी केलं. विशेषतः मराठी पत्रकार संघ पिंपरी चिंचवडचा सेक्रेटरी म्हणून तो आत्ता काम करत होता. भोजापूर भोसरी संघाचा प्रचार प्रसिद्धी प्रमुख म्हणून त्यांनी कैक वर्ष लगातार आजपर्यंत काम केलेलं आहे. असं संजू भाऊ वयाच्या छप्पन्नाव्या वर्षी आपल्यातनं जातोय ही आत्ताही आपल्या मनाला म्हणजे आपलं मन या गोष्टीसाठी तयार होत नाहीये. सकाळी ज्या वेळेस साडेसात वाजता राहुरीवरून ज्यावेळेस त्यांच्या बंधूंचा मला फोन आला, कारण का त्याच्या आदल्या दिवशी त्यांचे बंधू आणि मी आश्वीला बरोबर होतो, मला वाटलं त्या संदर्भात त्यांचा फोन आलाय आणि त्यांनी सकाळी साडेसातला विचारलं, सागर भाऊ, संजू भाऊ, म्हटलं काय, मग मला असं वाटलं की बा संजू भाऊला काल तू का त्या दीक्षासाठी घेऊन आला नाहीस, कारण का ज्या ज्या वेळेस आम्ही जातो त्यावेळेस संजू भाऊ आमच्या बरोबर असतो आणि काल तो नाही म्हणून त्यांनी मला असं विचारण्यासाठी फोन केला का नाही. म्हणे संजू भाऊ हॉस्पिटलमध्ये आणि त्याला अटॅक आलाय आनंद हॉस्पिटलमध्ये आणि त्याला तिथनं शिफ्ट करून वायसीएमला नेलंय. दोन मिनिटं काही समजलं नाही. त्याला म्हटलं जर तिथे असेल तर आपण पुण्याला घेऊन जाऊ, तो म्हणे नाही वायसीएमला नेलंय आणि संजू भाऊ आपल्या नाही. ही साडेसात वाजता मिळालेली ही न्यूज ही आपल्या सगळ्यांसाठी धक्कादायक होती. तशाच परिस्थितीत चार मित्रांना, आमचे सुभाष मामा चुत्तर असतील, राजूभाऊ चोरडे असतील, राजूभाऊ बाठे असतील, सकाळी साडेसात पावणे आठ आठ वाजता ज्यावेळेस वायसीएमला गेलो होतो, नुपूर ती सगळी तिथे होते आणि पाहिलं तर संजू भाऊ खरंच आपल्यात नव्हते. म्हणजे जीवन अतिशय क्षणभंगूर आहे. कुणीही आतापर्यंतही विश्वास कोणाचाही बसत नाही का संजू भाऊ आपल्यात. संजू भाऊचा डेली उपक्रम असा असायचा का ज्या ज्या वेळेस संजू भाऊ कुठे नेहमी बसने प्रवास करणारा, कधी टू व्हीलर वापरले नाही, कधी फोर व्हीलर गाडी.
त्यांचं गाव भीमाशंकर, पण या भोजापूर नगरीमध्ये जीवनामध्ये.
आज आपल्या भोसरी गावातील एक ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते, पिंपरी चिंचवड पत्रकार संघाचे सेक्रेटरी, आमचे मार्गदर्शक संजय शेठ बोरा त्यांचा आज सकाळी सात वाजता.
सचिन भैया, त्याच्या अगोदर मी तुम्हाला
कोल बंधूंनो, बोरा परिवारातील त्यांच्या मुली, त्यांचे सर्व सदस्य, अशा ज्या वेळेला समाजामध्ये घटना घडतात त्यावेळेला खरं म्हणजे आपलं देवाच्या देवत्वावर, देवाच्या चांगुलपणावर आपला विश्वास होतो. अतिशय चांगलं व्यक्तिमत्व. मला असं नाही वाटत नाही संजू भाऊने कोणाला कधी दुखवलं असेल. आणि सर्वांना समाधानी ठेवणारा, सर्वांसाठी झटणारा, सर्वांसाठी काम करणारा, नेहमी अतिशय तुम्ही कधी पहा संजू भाऊ आपली त्याची अकरा नंबर काही नेहमी या ठिकाणी पायी चालत असायचे आणि अतिशय कष्टाळू अशा प्रकारचं व्यक्तिमत्व जैन समाजाचं असून सुद्धा पत्रकार संघामध्ये एक चांगल्या पद्धतीचा नावलौकिक त्यांनी संपादन केला. पत्रकार संघाचे त्या ठिकाणी सरचिटणीस झाले. आणि मगाशी आमच्या आधीच्या वक्त्यांनी सांगितल्याप्रमाणे की चांगलं काम असेल तर त्याला प्रसिद्धी देण्याबाबत संजूभाऊ नेहमी पुढे असेल. हे चांगलं काम असेल तर ती बातमी देणार ती त्याची वाट पाहायची नाही, स्वतः त्याच्याकडे जायचे की तुमचा परवा कार्यक्रम झाला त्याचा फोटो द्या, त्याची बातमी द्या, मी वेगवेगळ्या पत्र वर्तमान वेगवेगळ्या वर्तमानपत्रात ती बातमी आणतो, मासिकामध्ये आणतो. असं समाजाच्या, युवक मंडळाच्या, वेगवेगळ्या संघांच्या चांगल्या कामाला प्रसिद्धी देण्याचं काम संजूभाऊने आयुष्यभर केलं. आणि असं सगळ्यांसाठी झटणारी व्यक्ती ज्यावेळेला चांगलं काम करते त्यावेळेला त्या व्यक्तीचं अचानक अशा पद्धतीने निधन हे फार मोठं त्यांच्या परिवाराला तर आहेच, ही समाजाची फार मोठी क्षती आहे, समाजाची फार मोठी आहे. आणि परिवारावर नितांत प्रेम करणारा माणूस, नेहमी या मुलींविषयी अतिशय नेहमी आम्हाला अतिशय अभिमानाने सांगायचं, एवढ्या मुलींना उच्च शिक्षण त्यांनी दिलं. मी म्हणायचं अरे ॲडव्होकेट झाली आता, नाही नाही सर तिला एल एल एम व्हायचं, तिला जज व्हायचं. अशा पद्धतीने मुलींच्या शिक्षणाची काळजी करणारा C A L L B अशा पद्धतीचं उच्च शिक्षण मुलींना देणारी व्यक्ती, समाजासाठी झटणारी व्यक्ती, समाजासाठी काम करणारी व्यक्ती, आणि अशी व्यक्ती ज्या वेळेला जाते त्यावेळेला निश्चितपणे फार मोठं दुःख आपल्या मनाला कुठेतरी निश्चितपणे चटका लागल्याशिवाय राहत नाही. असं म्हणतात की त्या एका कवीने असं म्हटलेलं आहे, शव हे संजूभाऊचे जाळू नका हो, जन्मभरी ते जळतच होते, फुले त्यांच्यावर उधळू नका हो, जन्मभरी ते फुलतच होते. आयुष्यभर त्यांनी लोकांना फुलवण्याचं काम केलं, स्वतः कष्ट करून स्वतः जाळण्याचं काम केलं, परिवाराला आणि सगळ्यांना समाधानात ठेवायचं काम केलं. परंतु परमेश्वरानं मृत्यू ही गोष्ट आपल्या हातात ठेवली. मृत्यूवर कोणी विजय पाळू तर विजय मिळू शकला नाही आणि त्यामुळं आपण त्याच्यासमोर नतमस्तक आहोत. फक्त इतकी क्रूर चेष्टा परिवाराची परमेश्वरानं करायला नको होती असं आपल्या प्रत्येकाच्या मनामध्ये निश्चितपणे वाटेल. तीन मुली, मुलगा, भाभी आमच्या, त्यांचे दोन भाऊ किरण आणि हे ही गोकुळ, ही सगळी मंडळी अतिशय दुःख सागरात बुडालेली आहे.
उद्या दुपारी त्यांचा श्रद्धांजलीचा कार्यक्रम ठरलेला आहे. लाईक, कमेंट, शेअर करा. बहुजनाच्या हक्काच्या चॅनलला आपण सबस्क्राईब करून आपण त्यांना श्रद्धांजली अर्पण करा.